नमस्कार, आपण पाहताय Ratnapur news. श्री दिलीप वसंत चौधरी, डी व्ही चौधरी सर, समर्पण आणि सेवा यांचे प्रतीक. सेवापूर्ती गौरव सोहळा. दिलीप वसंत चौधरी हे सूर्योदय माध्यमिक विद्यालय, नशिराबाद येथून उपशिक्षक व मुख्याध्यापक म्हणून एकूण पस्तीस वर्षाचा प्रदीर्घ सेवेतून दिनांक एकतीस आठ दोन हजार पंचवीस रोजी सेवानिवृत्त होत आहेत. सर एकोणीसशे नव्वदपासून या विद्यालय क्रीडा आणि शिक्षक व हिंदी संस्कृत शिक्षक म्हणून त्यांचे कार्य केले. जळगाव तालुक्यातील आसोदा हे मूळ गाव असून समाजसेवेच्या आणि शिक्षणाच्या निस्वार्थ साधनेचे एक प्रतीक आहे. त्यांच्या जीवन प्रवासात प्रत्येक पावलावर त्यांनी विद्यार्थ्यांचे जीवन उजळविण्यासाठी आणि समाजातील सकारात्मक बदल घडविण्यासाठी समर्पण आणि सेवा यांची महानता साकारली. ते केवळ एक शिक्षक नाही, तर विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्वाच्या घडणीचे मूर्तिमंत उदाहरण आहे. त्यांच्या कार्याने नशिराबाद गावातील अनेक विद्यार्थ्यांना जीवनाचे धडे दिले आहेत. दिलीप चौधरी यांचा जन्म अठरा ऑगस्ट दोन हजार सदुसष्ट रोजी बाहिनाबाई चौधरी यांचे माहेर आसोदा या गावी झाले. B S C, B P Ed, क्रीडा शिक्षक, हिंदी, संस्कृत अशा शिक्षणासह त्यांनी शिक्षण क्षेत्रात पदार्पण केले. मात्र त्यांचे शिक्षण ही केवळ विद्यादानाची प्रक्रिया नव्हती, तर विद्यार्थ्यांच्या समर्पण जीवनाच्या विकासासाठी प्रेरणा देण्याचा एक अविरत प्रवास होता. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन, नेतृत्व करत असताना त्यांनी विद्यार्थ्यांमध्ये साहस, शिस्त आणि सामाजिक जबाबदारी याचे बीज रोवले. त्यांनी विद्यार्थ्यांना केवळ शिक्षण नाही, तर जीवनाचा सर्वांगीण विकास घडवण्यासाठी प्रोत्साहन दिलं. त्यांच्या शैक्षणिक कार्यात त्यांना सतत आयुष्यभराचे जीवनसाथी सौ सुवर्णा दिलीप चौधरी यांनी मोलाची साथ मिळाली. सौ सुवर्णा दिलीप चौधरी यासुद्धा जिल्हा परिषद शाळेत शिक्षिका म्हणून कार्यरत आहेत. चौधरी सर यांनी कुटुंबाची जबाबदारी ही अतिशय निर्भीडपणे आणि पूर्ण केली. त्यांचा मोठा मुलगा गुंजन चौधरी हा रसायनशास्त्र या विषयात एम एस करून जर्मनी येथे कार्यरत आहे. तसेच मुलगी सायली चौधरी ही सुद्धा मेकॅनिकल इंजिनियर करून नाशिक येथे कार्यरत आहे. ज्ञानदेवाचा आणि तुकारामाचा तोच आमचा वंश आमच्या वडिलापर्यंत ह भ प वसंत रामचंद्र चौधरी, सेवानिवृत्त शिक्षक यांच्याकडून दिलीप सर यांना प्राप्त झाला. धार्मिक, आध्यात्मिक, सामाजिक कार्यात सतत आघाडीवर असतात. त्यांना गायन, क्रीडा क्षेत्रात आवड आहे. ते हिंदी अध्यापक मंडळाचे तालुका अध्यक्ष आहेत. त्यांनी शिक्षक संघटनेत योगदान दिले आहे. विद्यालयात क्रीडा शिक्षक जबाबदारी मोठ्या आनंदाने पार पाडली. विद्यार्थी दशेत क्रीडा स्पर्धेत नेहमी प्रथम क्रमांक असायचा. त्यांचे विद्यार्थी समाजात विविध जबाबदाऱ्या पदावर कार्य करताना दिसतात. त्यांनी केवळ एक सरकारी नोकरी म्हणून जबाबदारी पार पाडली नाही, तर त्यांनी आपले अध्यापक त्यांनी आपले अध्यापन देखील तन मन धन लावून केले आहे. एक माणूस म्हणून कसे जगावे हे त्यांच्याकडून शिकावे. एक व्यक्ती म्हणून समाजात कसे वावरावे हे त्यांच्याकडून शिकावे. त्यांनी अध्यापक कौशल्य, विषयातील प्रभुत्व, भाषणशैली अगदी निराळीच. विद्यार्थ्यासाठी आत्मीयता या गोष्टी तर मला नेहमीच अनुकरणीय वाटतात. त्यांचा स्वभाव म्हणजे रसाळ. या स्वभावातून त्यांनी समाजात स्नेहाची, आपलेपणाची नीती निर्माण केली आहे. सहकार्याशी वागणूक चांगल्या स्वरूपाची आहे. समाजासाठी, विद्यार्थ्यासाठी ते नेहमी नंदादीप्रमाणे आहेत. शिखरापर्यंत घेऊन जाणारा कर्तव्यनिष्ठ असे गुणसंपन्न असणारे श्री दिलीप वसंत चौधरी आज आम्हाला शाळेतून सोडून जातात. आज शाळेचे काही अस्तित्व तुम्ही आपल्यासोबत घेऊन जातात. सर, तुमच्या निवृत्तीनंतर तुमच्या कार्याची पोकळी सतत आम्हाला जाणवत राहील, परंतु तुमचा सहवास, स्नेह, मार्गदर्शन यापुढे आम्हाला असेच मिळत राहू हीच तुमच्याकडून अपेक्षा. Ratnapur news, Jalgaon.